Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि एक महत्त्वाचं सर्व शेतकऱ्यांना सूचना आहे का, पाहू शकता आपण पाठीमागं आपण दाखवलं होतं का ह्या आंब्याच्या मोहराबद्दल. तर आंब्याला एवढा मोहर होता तर प्रमाणाच्या बाहेर मोहर होता, पाहू शकता या अशा पद्धतीने एवढा फुल मोहर होता. पण एवढ्या 8 दिवसामध्ये वातावरण खूप खराब असल्यामुळे पाहू शकता हा मोहर आहे का, हे बघा, हे ऑटोमॅटिक असा बाजूला निघला जातो. हा याची आम्ही पूर्णपणे काळजी घेतली आहे, फवारणी केली आहे, तरी पण वातावरणाच्या पुढं काहीसुद्धा चालत नाही. पाहू शकता छोटे मोठे कैऱ्या लागलेले आहे, बारीक बारीक. आणि एवढा बार होता का पूर्ण तो बार आहे का टोटल असा निकामी झाला आहे. तर एवढा ह्या वातावरणामध्ये ह्या आंब्याच्या मोहरावर एवढा परिणाम झाला आहे. खूप बेकार असं वातावरण आहे, ढगाळ वातावरण. आम्ही याच्यावर फवारणी केली होती, तर फवारणी केल्यामुळे जे राहिलं आहे, जे बार राहिलं आहे, हे बघा ह्या अशा पद्धतीने एवढ्याला बारीक बारीक कैऱ्याला लागलेले आहे. आणि काही काही जे बार आहे पूर्ण तो मोकळं झालं आहे, पाहू शकता आपण. तर याची पुन्हा एक फवारणी करून घेणार आहे आम्ही एक. आपण सुद्धा अशा पद्धतीने नियोजन करायचे, फवारणी करून घ्यायची आहे. राहिलेला बार तरी कमीत कमी हा टिकला पाहिजे. आता जे कैरी आलेले आहे याचं काय प्रॉब्लेम नाही, पण जो ऑटोमॅटिक बार तुम्हाला सांगतो गळतो, हे पाहू शकता. आणि हात जर लावला ना, हात जर लावला तरी हो का बार आता निष्ठून पडतोय आका, हो का, हे हो का. तर पाहा हा <clears throat> 2 नंबरचा आंबा आहे, तो तुम्हाला तिथं एक दाखवला आहे, तो 1 नंबरचा, हा 2 नंबरचा आंबा आहे. त्याच्यासोबत हा 3 नंबरचा आंबा आहे सा, हे बघा हा 3 नंबरचा आंबा आहे. आणि हा सर्वात मोठा आंबा आहे, म्हणजे मोठं झाड आहे. याला सुद्धा एवढा भरपूर प्रमाणामध्ये बार होता, हो का, काहीच नाही शिल्लक राहिला. मी आतापर्यंत एवढा बार कधीच बघितला नव्हता. फर्स्ट टाईमला बार बघितला होता, पण मधल्या वातावरणामध्ये एक 5-6 दिवसाच्या वातावरणामध्ये पाहू शकता हा का टोटल बार आहे का, हे बघा खाली असा गळून पडला आहे. हे पहा एवढी नुकसान झाली आहे. तर विलाज नाही, काही करू शकतो आपण, काहीच नाही करू शकत ना. जेवढं आपण केलेलं आहे, फवारणी केली होती आपण, त्या फवारणीमुळं शक्यतो जेवढे राहिले तेवढे राहिलेले आहे आपल्या आंब्याला कैऱ्या. हे बघा अशा पद्धतीने एवढ्या कैऱ्या लागल्या आहे त्याला, बारकाल्या बारकाल्या. हे काय हे सक्सेस होणार आहे, पण ज्या वेळेला जे पूर्णपणे काय काय मोकळं झाले आहे बघा बार, ती नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची.
आणि माझीच नुकसान झालेले आहे. आणि माझी म्हणण्यापेक्षा सर्व जे शेतकरी आहेत सर्वांकच जर आंब्याची जर झाडं असेल तर वातावरणामुळे वातावरण समधिकच आहे. अशा पद्धतीने पार आंबा तुम्हाला सांगतो, एवढा आंब्याला मोहर होता, पण टोटल आंब्याचा मोहर आहे मोकळा झाला आहे, पाहू शकता. मी तुम्हाला चौबाजूने दाखवतो. पहिल्या बारामध्ये हो का एवढ्याला कैऱ्या आहे, पहिला बार होता त्याला एवढ्याला कैऱ्या आहे लागलेल्या आहे. दुसऱ्या बाराला बारीक लागलेले आहे, तर पाहू शकतो. हो का, पार निकामी झाला आहे बघा. काय काय फांट्या पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहे. तर आपण याची पण एक जल्दी फवारणी करून घेणार आहे. अशी काय होतं, सर्वच शेतकऱ्यांच्या हातात असतं, पण निसर्गाच्या पुढं कुणाला जाता येत नाही. निसर्गामध्ये वातावरण जर चांगलं जर असतं तर बार अजिबात गेला नसता, तुम्हाला सांगतो. पण आता काही करू शकत नाही आपण त्याला, निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येत नाही. पाहू शकता हो का, टोटल बार असा खाली गळून पडला आहे पहा, टोटल निकामी झाले आहे पहा. फांद्याचे जे मोर आहे का फार पूर्णपणे निकामी झाला आहे. आता जेवढा राहिला आहे तेवढा राहिला, जेवढा गेला तेवढा गेला. शेवटी निसर्गाच्या पुढं कुणालाच जाता येत नाही, त्यामुळे एवढी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.